जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवतीपूजन हे व्रत केले जातं. जिवती या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जिवतीचे चित्र काढून किंवा जिवतीचे छापील चित्र लावून स्त्रिया त्याची पूजा करतात. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जिवती आईला त्यांचे रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना केली जाते. श्रावणी शुक्रवार व जिवतीपूजन हे अनेक घराण्यांचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवाष्णींना पुरणाचे भोजन म्हणजेच पुरणपोळी, हळदी कुंकू, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. आता जिवतीची पूजा विधी आपण बघूया. जिवतीचे चित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार म्हणजेच मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार असा कोणताही येईल त्या दिवशी देवाऱ्याच्या भिंतीवर आपण लावावा. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आणि जिवती मातेची पूजा करावी. फुले, आघाडा व दुर्वा ह्यांची एकत्र करून केलेली माळ, कुंकू लावलेला एकवीस मण्यांचा कापसाचा चौरस देवा देवीला घालावा. गंध, हळद, कुंकू, अक्षता वाहाव्या. जिवती देवीची आरती करावी. विड्यांच्या पानांबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा किंवा गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. स्वयंपाकात वरण, भात, तूप, चटणी, लिंबू, कोशिंबीर, आमटी, डाळ, फळभाजी, पातळ भाजी, पुरण म्हणजेच पुरणपोळी, खीर, कढी, तळण असा बेत करावा. ह्या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या देतात. आता आरत्या म्हणजे कणकेत गूळ तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या. देवीला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. सवाष्णींच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवण्यास बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून त्यांना नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सवाष्णींची खणा नारळाने ओटी भरावी. जिवती मातेची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळायचं असतं. कुंकू लावून चणे, गूळ, फुटाण्यांचे व आरत्यांचे वाण द्यावे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. मुलं जर परगावी असतील तर चारही दिशेंना औक्षण करून अक्षता टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखं होतं. या दिवशी शुक्रवारची म्हणजेच जीविता मातेची कथा वाचावी आणि ती मुलांना ऐक ऐकण्यास सांगावी.
तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.